जामखेड हत्याकांडातील मुख्य आरोपी गोविंद गायकवाड याला पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. सापळा लावून पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील मांडणगाव फराटा येथे त्याला पकडले. त्याच्यासोबत एक अल्पवयीन आरोपीलाही अटक करण्यात आली आहे. नगरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कामगिरी केली. जामखेड येथे भरचौकात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी जिल्हा सरचिटणीस योगेश राळेभात आणि कार्यकर्ते राकेश राळेभात यांची पिस्तुलातून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. गोळ्या झाडून आरोपी पळून गेले. या प्रकरणात पाच जणांना यापूर्वी अटक करण्यात आली. मात्र मुख्य आरोपी गोविंद गायकवाड हा फरार होता. पुणे जिल्ह्यातील मांडणगाव फराटा या गावात तो असल्याची माहिती पोलिसांना समजली. त्यानुसार सापळा लावून त्याला पोलिसांनी पकडले. त्याच्यासोबत एक अल्पवयीन मुलगा आहे, त्यालाही ताब्यात घेण्यात आले आहे. मुख्य आरोपीला अटक केल्यामुळे आता या प्रकरणाचा पूर्ण उलगडा होणार असल्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. हत्याकांडाचा कट कोठे रचला, पिस्तूल कोठून मिळवले, त्यामध्ये सहभागी असलेले इतर आरोपी आता निश्चित होणार असून त्यामागे राजकीय वरदहस्त आहे का हेही पाहिले जाणार असल्याचे समजते. प्रतिनिधी फारुख शेख, MY NEWS, जामखेड.